नमस्कार मंडळी, मी आज एक वेगळा पदार्थ बनवणार आहे. तो तुम्ही आतापर्यंत कधीच खाल्ला नसेल. थोडासा तुम्ही गेस करू शकता तो मी कोणता पदार्थ बनवणार आहे. मी आत्ताच त्याचं नाव सांगणार नाही. तर मी आज आले आहे आमच्या हरभऱ्याच्या शेतामध्ये हरभऱ्याची भाजी तोडण्यासाठी. हरभऱ्याची भाजी म्हणजेच काय, तर हरभऱ्याच्या रोपाची जी कोवळी पाने असतात किंवा शेंड्याची जी पाने आपण म्हणतो ती पाने तोडायची असतात व त्यापासून आपण भाजी बनवतो. ही भाजी आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त असते. यापासून आपल्याला लोह भरपूर प्रमाणात मिळते आणि महत्त्वाचं म्हणजे हरभऱ्याची भाजी वर्षातून एकदाच मिळते. फक्त हिवाळ्यामध्येच ही भाजी मिळते, इतर दुसऱ्या ऋतूमध्ये ही भाजी मिळत नाही. बाकी सर्व भाज्या पावसाळा, उन्हाळा, हिवाळ्या ऋतूमध्ये मिळतात, पण हरभऱ्याची भाजी एकमेव फक्त हिवाळ्यामध्ये येते. त्यामुळे वर्षातून एकदा ही भाजी अवश्य खाल्लीच पाहिजे. शहरामध्ये राहणाऱ्या लोकांना बाजारामध्ये उपलब्ध असते, ती घेऊन तरी अवश्य ही भाजी खाल्लीच पाहिजे. मग अशी कोवळी शेंड्याची पाने तोडायची असतात. काही अशा पद्धतीनं कोवळी कोवळी पाने तोडून घ्यायची. यामुळे काय होतं तर ह्या रोपाचा फुटवा सुद्धा भरपूर प्रमाणात होतो, त्यामुळे आपल्याला पीक सुद्धा जास्त मिळते. भाजी तोडल्यामुळं अजून जास्त मोठी रोपं होतात, फुटवा छान येतो त्याला. मग हिरवागार हरभरा आहे आमचा. भाजी माझी तोडून झालेली आहे. आता शेतात आलोच आहे तर गव्हाच्या शेतातून सुद्धा फेरफटका मारून यावं म्हटलं. गव्हाच्या शेतामध्येच बघा मोहरीची रोपे सुद्धा उगवलेली आहेत. बघा किती छान मोहरी फुललेली आहे. खूप प्रसन्न वाटतं असं शेतात आल्यानंतर, हिरवगार शेत, नयनरम्य दृश्य आपण ज्याला म्हणतो अशा पद्धतीचं हे सगळं दृश्य आहे. खूप छान निसर्गाच्या सानिध्यात वाटतं. आमचा गहू सुद्धा बघा किती हिरवागार आलेला आहे. मस्तच वाटतंय शेतामध्ये आल्यानंतर, अगदी प्रसन्न निसर्गरम्य वातावरणात आलोय, त्यामुळे खूप छान प्रसन्न वाटतंय. गव्हाच्या लोंब्या सुद्धा तुम्ही जवळून पाहू शकता, किती छान मोठ्या अशा लोंब्या आलेल्या आहेत. हा आहे आमच्या शेताच्या बाजूचा परिसर. खूप हिरवागार मस्त वाटतंय शेतात आल्यानंतर. शेताच्या बाजूलाच आमच्या तलाव आहे. तलावाच्या पलीकडे तुम्हाला साखर कारखाना दिसत असेल. साखर कारखाना सुद्धा आहे आमच्या शेताच्या बाजूला. शेतालाच पाणी चालू आहे बघा, पाण्याचा खळखळाट, मस्त वातावरण अगदी आहे. शेतामध्ये आल्यानंतर खूप प्रसन्न वाटतं. सगळा आपल्या डोक्यात जो तणाव असेल तो सुद्धा नाहीसा होतो. तलावाच्या बाजूलाच बघा बोरीची झाडं आहेत आणि ती बोरीची झाडं बघितल्यानंतर माझं मन काही राहिलंच नाही. मी लगेच बोरे तोडण्यासाठी गेलेली. खूप छान अशी टपोरी टपोरी बोरं लागलेली आहेत. शेतातला हा रानमेवा खाण्याचं सुख म्हणजे वेगळंच असतं.
ही बोरं मला तर खूप आवडतात, त्यामुळे मला मोह काही मी आवरू शकले नाही आणि मी आले बोरं तोडण्यासाठी. बघा, दिसत असतील तुम्हाला, हिरवी आहेत, काही पिकलेली लाल झालेली बोरं आहेत. खूप छान असं मी भरपूर अशी बोरं तोडलेली आहेत. बघा किती छान टपोरी टपोरी ही बोरं कधी खाईन असं मला झालेलं आहे आता. वाव, खूप मस्तच. बघा किती छान बोरं आहेत. शेतातून आल्यानंतर मी भाजी बारीक चिरून घेतलेली आहे, शेतातून आणलेली. त्यानंतर त्यामध्ये हिरवी मिरची आणि लसूण बारीक ठेचून घातलेला आहे. त्यानंतर धनेपूड, जिरेपूड, थोडासा गरम मसाला घातला तरी सुद्धा चालेल. त्यानंतर हळद, लाल तिखट, अर्धा चमचा जिरे, थोडासा ओवा हातावरती बारीक चोळून टाकायचा आहे, म्हणजे त्याचा सुगंध जो आहे तो त्या पदार्थामध्ये पूर्णपणे उतरतो. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. थोडंसं चिमूटभर खायचा सोडा टाकायचा, जास्ती नाही टाकायचा. त्यानंतर आवश्यकतेनुसार आपण बेसन पीठ त्यामध्ये मी ॲड करणार आहे. सुरुवातीला मी 4 चमचे बेसन घेतलेलं आहे. त्याचबरोबर 2 चमचे, 1.5 ते 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाच्या पिठामुळे काय होतं तर कोणताही जर पदार्थ तुम्हाला कुरकुरीत बनवायचा असेल तर अवश्य तांदळाचं पीठ त्यामध्ये टाकायचं. तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही कॉर्नफ्लॉवर म्हणजे जे मक्याचं पीठ आपण म्हणतो ते सुद्धा थोडंसं टाकलं तरी सुद्धा तुमचा पदार्थ एकदम कुरकुरीत होतो. आवश्यकतेनुसार नंतर थोडं थोडं बेसन त्यामध्ये ॲड करायचं आहे. आता तुम्हाला थोडासा अंदाज आला असेल मी काय बनवणार आहे. आता मी त्याचं नाव सांगतेच. मी बनवणार आहे आज हरभऱ्याच्या पानापासून वडी. ते आत्तापर्यंत तुम्ही कधीच खाल्ली नसेल तर हा व्हिडिओ पाहिल्यानंतर अवश्य अजून बाजारामध्ये किंवा शेतामध्ये हरभऱ्याची भाजी उपलब्ध आहे, त्यामुळे अवश्य हा पदार्थ एकदा नक्की करून बघा, तुम्हाला खरंच खूप आवडेल. आणि केल्यानंतर मला नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका तुम्हाला कशी वाटली ही हरभऱ्याच्या पानांची वडी. आपल्याला गरजेनुसार मी त्यामध्ये बेसन पीठ ॲड केलेलं आहे. थोडंसं पाणी घ्यायचं, जास्त पाणी एकदम टाकायचं नाही, थोडं थोडं फक्त बाइंडिंग होण्यापुरतं पाणी वापरायचं. मग अशा पद्धतीनं हा गोळा तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर थोडंसं तेल लावायचं, म्हणजे आपल्या हाताला ते पीठ चिकटत नाही जास्त. बेसन पीठ हाताला पूर्णपणे जास्त चिकटतं, त्यामुळे थोडंसं तेलाचा हात लावायचा. तेल लावल्यानंतर ते आपल्या हाताला चिकटणार नाही. पीठ तयार आहे. यानंतर मी मोदक पात्राला तेल लावून घेतलेलं आहे.
व्यवस्थित सर्व बाजूनी तेल लावून घ्यायचं, म्हणजे आपण वडी यामध्ये ठेवल्यानंतर चिकटणार नाही. त्याचबरोबर मी पोळपाटाला सुद्धा तेल लावून घेतलेलं आहे, म्हणजे पीठ पोळपाटाला सुद्धा चिकटणार नाही. आता जो छोटे छोटे गोळे करून घ्यायचे व ते असे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे लांबट असा त्याचा आकार करून घ्यायचा. अशा पद्धतीनं व्यवस्थित त्याचा लांबट असा आकार करून घ्यायचा. हाताला तेल लावल्यामुळे बघा पीठ अजिबात हाताला किंवा पोळपाटाला सुद्धा चिकटलेलं नाही. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे असा रोल करून घ्यायचा आहे. या भाजीमध्ये कॅल्शियम सुद्धा भरपूर प्रमाणात असते, कार्बोहायड्रेट्स असतात, त्यामुळे आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त अशी भाजी आहे आणि फक्त हिवाळ्यामध्ये उपलब्ध होणारी ही भाजी आहे. त्यामुळे सर्वांनी एकदा तरी अवश्य खाल्ली पाहिजे. आणि सतत भाजीच खाण्यापेक्षा मी म्हटलं एक वेगळा पदार्थ ट्राय करून बघूया, म्हणून मी आज हा वेगळा एक पदार्थ बनवलेला आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. अशा पद्धतीनं सर्व रोल आपण तयार करून घेतलेले आहेत. या ठिकाणी मी 4 रोल केलेले आहेत. त्यानंतर तेल लावलेल्या चाळणीमध्ये हे ठेवलेले आहेत व पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं मी, त्यामध्ये ही चाळण आता ठेवायची, वरून झाकण लावायचं, वाफेवरती हे शिजून द्यायचं आहे. एक 10 ते 15 मिनिटं शिजून द्यायचं. त्यानंतर बघा व्यवस्थित आपले छान हे रोल शिजलेले आहेत. रोल थंड झाल्यानंतर ते आपण चाकूच्या साहाय्यानं कट करायचं. वड्या कट करत असताना अगोदर चाकूला तेल लावायचं, म्हणजे पीठ जे आहे ते चाकूला चिकटणार नाही. अशा पद्धतीनं तुम्हाला जाडसर किंवा जरा कमी जाड पाहिजे असतील अशा आकारामध्ये या वड्या करू शकता. काप पाडून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने सर्व काप आपण पाडून घेतलेले आहेत. आता हे फ्राय करण्यासाठी मी एका पॅनमध्ये तेल गरम केलेलं आहे व त्यामध्ये ह्या वड्या आपण फ्राय करून घेणार आहोत. फक्त भाजून घेतल्यानंतर कुरकुरीत होत नाही, त्यामुळे मी तळून घेते या वड्या. तळून घेतल्यानंतर एकदम अशा कुरकुरीत होतात. बघा अशा सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. बाकी उरलेल्या सुद्धा आपण ह्या तळून घेणार आहोत. बघता क्षणी आता खूप सुंदर दिसतंय, त्यामुळं खाव्याशा वाटतायत. टेस्ट सुद्धा खूप अप्रतिम असते या वड्यांची. थोडीशी आंबट तिखट अशी वेगळीच चव लागते, त्यामुळे खायला सुद्धा खूप छान वाटते. उरलेल्या सुद्धा वड्या आपण सर्व तळून घेत आहोत.
दोन्ही बाजूंनी व्यवस्थित अशा तळून घ्यायचे आहेत सोनेरी रंग येईपर्यंत. अशा पद्धतीने आपण सर्व वड्या तळून घेतलेल्या आहेत. वाव, किती छान दिसतायत बघा. टोमॅटो सॉस बरोबर तुम्ही खाऊ शकता. बघा, दिसायलाच अप्रतिम दिसतायत. त्याची टेस्ट सुद्धा खूप अप्रतिम आहे. तुम्ही अवश्य एकदा बनवा. कुरकुरीत अशा आपल्या वड्या तयार आहेत. दोन्ही बाजूंनी अशा खमंग भाजलेल्या आहेत व्यवस्थित सोनेरी रंग येईपर्यंत. तयार आहेत कुरकुरीत अशा हरभऱ्याच्या पानाच्या वड्या. टोमॅटो सॉस बरोबर आपण त्या खायला घेऊ शकतो. तुम्हाला अशाच नवनवीन recipe पाहायच्या असतील तर चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.